सुस्वागतम. नमस्कार मंडळी, मी ganesh fulambrikar, संस्थापक सदस्य dnyanradha Creation. आपण या चॅनलवर कायम आयदर भविष्याच्या संदर्भात काही प्रबोधनात्मक व्हिडिओ बघतो किंवा मग आपले रेग्युलर चाललेला भाग म्हणजे कथा सरिता, त्यात आपण वेगवेगळ्या कथा बघत आलेलो आहोत. आज थोडासा वेगळा प्रयत्न. हे आपण अर्थात सगळे प्रयत्न लोकाग्रहास्तवच करत असतो. आमच्या एका दिग्दर्शक, उदयोन्मुख दिग्दर्शकाच्या आग्रहानुसार मी सीन वाईज कथा सांगायचा प्रयत्न करणार आहे. आता त्याचा अर्थात चित्रपट बनण्याच्या प्रोसेसमध्ये कथा ही बेसिक असते, त्याला पटकथा जोडली जाते. त्या पटकथेवर थोडंसं अभ्यास करून काही काही ठिकाणी जिथं योग्य जागा आहे तिथं गाणी हे ते टाकली जातात आणि मग ते चित्रपटाचा भाग बनतो. त्याच्यातलं आपण बेसिक स्तर करायचा प्रयत्न करणार आहोत. कथेचं नाव आहे कलापाईक. सीन पहिला. घरात 4-5 माणसं बसलेली आहेत, टीव्हीवर कार्यक्रम चालू आहे, टीव्हीवर बातम्यांचा कार्यक्रम चालू आहे आणि तो निवेदक सांगतोय की आपल्या शहराचे लाडके कलाकार प्रताप यांना कलापाईक पुरस्कार डिक्लेअर झालेला होता. कदाचित हा पुरस्कार मिळाल्यानंतर काही दिवसातच त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्यांनी केलेली आहे ती आत्महत्या आहे का हत्या आहे याचा शोध आत्ता पोलीस घेत आहेत. तसं आत्ताच मिळालेल्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शेवटची त्यांची भेट अविनाश यांच्याशी झालेली होती, जे आपल्या शहरातील प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते असून तेही नाट्य व्यावसायिक, चित्रपट व्यावसायिक आहेत आणि कलापाईक श्री प्रताप आणि अविनाशजी यांनी एकत्रच करिअरची सुरुवात केलेली होती.
आपले कलापाईक श्री प्रताप यांनी आत्तापर्यंत 450 चित्रपटात भूमिका केलेल्या असून त्यांची 150च्या वर नाटक प्रसिद्ध झालेले आहेत. याच्या आधी त्यांनी अनेक एकांकिकांमध्ये काम, म्हणजे सुरुवातीच्या कालावधीमध्ये ते एकांकिकांमध्ये काम करून पुढं आलेले असून त्यांनी काही जाहिराती व डॉक्युमेंटरी फिल्म्समध्ये उत्तम अभिनय केलेला आहे. हे निवेदकाचं निवेदन चालू असतानाच मागं त्या स्क्रीनवर कलापाईक प्रताप यांचा फोटो येतो. त्यांची ती बहारदार मुद्रा आणि एक असा आवेशातला फोटो, आणि त्या फोटोच्या डोळ्यातनं कॅमेरा जात असताना सीन संपतो. दुसरा सीन म्हणजे पुढचा सीन, एक 10 वर्षाची साधारणतः 5, 7, 8 पोरांचे ग्रुप एका शाळेच्या पटांगणावर जमला आहे आणि शिक्षक त्यांना सांगतायत, म्हणजे काहीतरी शिक्षक, हां तर मुलांनो, या वर्षीच्या गॅदरिंगमध्ये तुम्हा 8-9 जणांची निवड झालेली आहे आणि आपण या वर्षीच्या गॅदरिंगमध्ये मी लिहिलेलं नाटक हे करणार आहोत, वनवासी राजा. तर या वनवासी राजा या नाटकामध्ये तुम्ही सगळेजण काम करण्याकरता आलेला आहात. तुम्ही प्रत्येकाने आपापली, बरं आपण असं करू, मी कॅरेक्टर सांगतो त्याप्रमाणे ओळख करून, हां तुझं काय नाव रे बाळा? तर गोरा गोमटा एक मुलगा सांगतो की सर माझं नाव सुधीर. हां सुधीर, तू राजाचा रोल कर, तू गणेश, हो तू प्रधानजी, तर तू महेश सेनापती. असं करत करत तो शेवटी येतो. तो एक काळा सावळा मुलगा असं हे करून बघत असतो की मला कुठला रोल देणार. तर बघतो, तू प्रताप ना? तो म्हणतो हो. सर मला कुठला रोल राहिला आहे आता? तर म्हणतो तू झाड कर, स्टार्ट टू एंड स्टेजवर झाडाची भूमिका तुझी, आपण तुला अशा फांद्या लावू आणि उभं करू. तो म्हणतो ठीक आहे, म्हणजे मी पहिल्यापासून शेवटपर्यंत स्टेजवर का? हो म्हणतात. सीन संपतो. कॉलेजचं पटांगण, पुढच्या सीनमध्ये कॉलेजचं पटांगण, 5-7 मुलं आलेली आहेत, एकमेकांशी गप्पा मारतात. गप्पा मारता मारता तो एकजण म्हणतो, या टायमाला मी दिग्दर्शन करणार बरं का.
सगळे म्हणतात ठीक आहे ना, पण एकांकिका कोण लिहिणार आहे? गणेश लिहिल ना. ओके, गणेश लिहिल एकांकिका, ओके. मग आणली आहे का त्यांनी? हो, वाचन झालेलं आहे आणि मी तेच दिग्दर्शनच ठरवून आलेलो आहे. ओके, मग रोल्स कसे काय हे करणार आहे? सांगतो ना. हे बघ, मेन लीड रोल जो आहे ना प्रोफेसर, तो मी स्वतःच करणार आहे. प्रोफेसरचा असिस्टंट असेल राहुल, प्रोफेसरची बायको असेल अनघा, आणि प्रोफेसरच्या बरोबर जो दुसरा सायंटिस्ट असेल त्या सायंटिस्टचा रोल सुधीर करेल. आणि प्रताप, तू प्रोफेसरच्या घरी काम करणाऱ्या घरगाड्याचा रोल कर. प्रताप म्हणतो पण त्याला काय काम आहे? वा, एक सीन आहे ना, 4-5 वाक्य आहेत त्यात. हे अरे मोठा रोल दे की जा, मी काय मग असेच छोटे छोटे आत्ता कर रे, मग नंतर आपण याचं कमर्शियल करताना विचार करू वेगळा काय करायचा आहे ते. प्रताप पडलेल्या चेहऱ्याने ओके म्हणतो आणि सीन संपतो. पुढच्या सीनमध्ये डायरेक्ट एक दिग्दर्शक बसलेला आहे, त्याच्याबरोबर 2-3 कथाकार येते, त्यांची चर्चा चाललेली आहे. तो कथाकार सांगतो की तिकडून हिरोची एंट्री होईल, तो घोड्यावरनं पळत पळत येईल, म्हणजे घोड्यावरनं असा दौडत दौडत येईल. इकडं मेंढपाळ बसलेला आहे गुराखी म्हणून, आणि त्याच्यापाशी हा गाडीत हे घोडा थांबवतो, त्याला विचारतो काय रे काय चाललंय? तो मेंढपाळ म्हणतो काय नाही साहेब, कसं आहे तू सांग, पाटील कुठल्या अंगाला गेलाय रे, आत्ता पळाला तो. तो मेंढपाळ म्हणतो दादा तिकडं गेलाय, पाणी पिणार? तो म्हणतो नको राहू दे, थोडंसं घोड्यालाच पाज, एक 5 मिनटं मी इथं थांबतो आणि घोडा घेऊन जातो. मग तो मेंढपाळ घोड्याला पाणी पाजायला तो बादली भरून पाणी घोड्याच्या समोर ठेवतो, बादलीत घोडा तोंड घालतो, सीन संपला. ते मेंढपाळाचा रोल प्रताप करेल.
असं हे होत असतानाच पुढचा सीन येतो. पुढच्या सीनला असेच 4-5 जणं बसलेले आहेत बारमध्ये, त्यांची गप्पा चालू आहे. तो story सांगणारा story सांगतो आणि तो असं हे करतो की त्या सेकंदाला न्यायाधीशाला प्रश्न पडतो की मी आता या मुलीला गुन्हेगार कसं म्हणायचं, आणि जर गुन्हेगार म्हणायचं असेल तर तो न्याय नाही ठरणार. आणि त्या ह्याच्यावरती फ्रीज होतं आणि द एंडची पाटी येते. त्याच्यावर तो दिग्दर्शक चटकन चिअर्स, एक नंबर कथा, एक नंबर कथा आहे. बेसिक काय करायचं आता? काय करायचं म्हणजे काय, चित्रपट काढायचा आहे. हो, पण आपल्याला प्रोड्युसर लागेल ना. हां, प्रोड्युसर लागेल. आपण असं करू, गावच्या इलेक्शन जवळ आल्यात ना, साहेबांच्या पार्टीकरता पैसा गोळा करू, त्या गोळा केलेल्या पैशातला थोडासा आपला हिस्सा बाजूला काढून त्यातनं चित्रपट तयार करता येईल आपल्याला. तुला काय वाटतं? चालतंय की. अविनाश, तू म्हणतोयस ते बरोबर आहे, पण साहेबांना कळलं तर? एवढा हिशोब कोणी ठेवत नाही. रोजची जेवणं घालताना जेवणावळीत आणि याच्यात कुठंतरी 2-5 हजार 2-5 हजार वाढून बाजूला टाकलेले पैसे साहेबांना काय कळणार नाही. हां, एक काम करा, पिक्चरमध्ये प्रतापला घ्या. काय असतं, बरेच पिक्चर केलेत त्यांनी, त्यामुळं त्याला कुठं काय मिळतं, स्वस्तात कसं करायचं, जेवणाची व्यवस्था आहे ते, त्याला एक छोटासा रोल द्यायचा, त्या रोलचं मानधन द्यायचं, बाकीच्या सगळ्याही कामं त्याच्याकडनं फुकट करून घेता येतात दोस्ती खात्यात. आणि कसं आहे, नाहीतर तो आयुष्यभर लहान लहानच रोल करत आलेला आहे. एक काम कर, या वेळेला त्याला 3-4 वाक्य असलेला रोल दे. नुसतंच उभं राहण्यापेक्षा तो काहीतरी एक्सप्रेस तरी करेल ना. आणि आपल्याला शेवटी हा पिक्चर पूर्ण करून संस्थेचं भलं करणं हे आपलं काम. संस्थेला काहीतरी मिळेल ना. सगळे हसतात, ओके. ए गणेश, एक काम कर, तूच निरोप दे प्रतापला की उद्या डिरेक्टर अविनाश साहेबांनी बोलवलं आहे तुला म्हणून.